अंगणवाडी सेविकेसह तिच्या कुटुंबियाला मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी इसुपडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंगणवाडीच्या इमारतीचे फोटो काढायला गेलेल्या अंगणवाडी सेविकेसह तिची मुलगी आणि सासू अशा कुटुंबियांना मारहाण केल्याची घटना इसुपवडगाव पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. सदर घटना दिनांक 29 नोव्हेंबर रोजी घडली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करत आज दिनांक 4 डिसेंबर रोजी बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. इसुपडगाव पोलीस ठाणे हद्दीतील वंदना केशव घुंडरे, राहणार डिगोळांबा, तालुका अंबाजोगाई या अंगणवाडी सेविका आहेत. त्या गावातील अंगणवाडीचे फोटो काढण्यासाठी गेल्या होत्या. त्या ठिकाणी आम्ही अंगणवाडी भरवू देणार नाही असे म्हणून संदीप मधुकर घुंडरे, दैवशाला मधुकर घुंडरे, तेजस्विनी संदीप घुंडरे आणि उषा बिभीषण घुंडरे यांनी तिला विरोध केला. या चौघांनी सुनंदा घुंडरे व तिची मुलगी कुमारी कामिनी घुंडरे हिला मारहाण केली. भांडणाची माहिती मिळाल्यानंतर सुनंदा घुंडरे हिची सासू सिमिंता घुंडरे या भांडण सोडवण्यासाठी गेल्या असता त्यांनाही संदीप घुंडरे यांनी त्याच्या हातातील लाकडी पट्टीने उजव्या भुवईवर मारून जखमी केले. तर दैवशाला घुंडरे हिने तिच्या हातातील लाकडी काठीने डाव्या पायाच्या मांडीवर मारून मुक्कामार दिला आणि तेथे अंगणवाडी न भरवण्याची धमकी दिली. या प्रकरणी वंदना घुंडरे यांच्या तक्रारीवरून इसुपडगाव पोलीस ठाण्यात संदीप मधुकर घुंडरे, दैवशाला मधुकर घुंडरे, तेजस्विनी संदीप घुंडरे आणि उषा बिभीषण घुंडरे, राहणार डिगोळांबा, तालुका अंबाजोगाई या चौघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास अमजद सय्यद हे करत आहेत.